नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर. महाडीबीटी पोर्टलवर बियाण्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले होते आणि काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्जही केलेले होते. याचा अंतिम दिनांक जो होता तो एकतीस मे दोन हजार पंचवीस होता, परंतु महाडीबीटीची वेबसाईट व्यवस्थित न चालण्यामुळे याला दोन दिवसाची वाढ देण्यात आलेली होती. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख होती ती दोन जून दोन हजार पंचवीस होती आणि तीन जूनपासून तुम्हाला निवडीचे एस एम एस येणार होते. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना निवडीचे एस एम एसही प्राप्त झालेले आहेत आणि हा एस एम एस प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसिजर काय करायची आहे यासंबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. शेतकऱ्यांना असा एस एम एस आलेला आहे. शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर फार्मर I D, आपली सोयाबीन या घटकासाठी निवड झाली आहे. सदर घटकाचा लाभ घेण्यासाठी आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. आजपासून पाच दिवसाच्या आत बियाणे घटकाचा लाभ घ्यावा, अन्यथा आपली निवड रद्द होईल. आपण एकदाच बियाणे उचल करावायचे आहे. अधिक वेळा उचल केल्यास उचल केलेल्या पूर्ण बियाणांची किंमत वसूल पात्र आहे. महाजीओवी. आता हा एस एम एस ज्या ज्या शेतकऱ्यांना आला आहे त्यांनी काय करायचं आहे, ज्यांना ज्यांना असा एस एम एस प्राप्त झालेला आहे त्यांनी या एस एम एसचा स्क्रीनशॉट, त्यानंतर तुमचं आधार कार्ड हे घेऊन तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जे अधिकृत बियाणे विक्रेते असतील त्यांच्याकडून सोयाबीनची किंवा जे तुम्ही ऑनलाईन केलेलं आहे ते बियाणे तुम्हाला घ्यायचं आहे. आता अधिकृत बियाणे विक्रेते कोण आहेत हे जर तुम्हाला माहीत नसेल तर यासाठी तुम्हाला तुमचे जे कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांना विचारायचं आहे की तालुक्याच्या ठिकाणी अधिकृत बियाणे विक्रेते कोण आहेत ज्यांच्याकडून तुम्हाला बियाणे घ्यायचे आहे. यासाठी तुम्हाला पुढील प्रोसिजर काय करायचे आहे, मला हा आलेला एस एम एसचा स्क्रीनशॉट, त्यानंतर तुमचा आधार कार्ड आणि कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून अधिकृत बियाणे विक्रेते कोण आहेत हे विचारून त्यांच्याकडून बियाणे घ्यायचे आहे. हे प्रोसिजर तुम्हाला पाच दिवसाच्या आत पूर्ण करायचे आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.